प्रेमाचा कुठला एक दिवस तरी नसावाच. एकदा का तुम्ही प्रेमात आहात तर तुम्ही प्रेमातच असता असं माझं ठाम मत आहे. पण तरी ते प्रेम जर आपल्याला सेलिब्रेट करायचा एखादा दिवस आपण ठरवतो, मग आपल्या संस्कृतीत व्हॅलेंटाईन दिवस बसतो. व्हॅलेंटाईन डे आहे नाही आहे doesn't matter, you just choose a day आणि तुम्ही ठरवता की आजच्या दिवशी मला ना खूप छान वेळ स्पेंड करायचा माझ्या पार्टनरसोबत, मला प्रायोरिटाईज करायचं आहे त्याच्यासोबत वेळ स्पेंड करणं, मला भरभरून त्याचं कौतुक करावंसं वाटतंय, मला त्याच्या अशा काही चुका असतील ज्या खूप खटकल्यात पण त्या मी माफ करू शकते, तर मला त्या माफ कराव्याशा वाटतात, किंवा मला असं वाटतं की मी असं काहीतरी केलंय ज्याच्यानी त्याचं मन दुखवलं गेलंय तर मी ते माफी मागेन. अशा खूप काही गोष्टी असतात ज्या व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी किंवा प्रेमात सतत करत राहिल्या पाहिजेत. कारण प्रेम हे सोपंच असतं, प्रेम किचकट नसतं. जे किचकट असतं ते प्रेम नसतं. ज्यामध्ये दम घुटतो ना ते प्रेम नसतं. ज्यामध्ये व्यक्तच होत नाही, कृतीमध्ये व्यक्तच जे होत नाही ते प्रेम नसतं. ज्यामध्ये तुमची ग्रोथ नाही, तुमच्या नात्याची ग्रोथ नाही, ते प्रेम नसतं. प्रेम हे एफर्टलेसच असतं, पण मग ते एफर्ट्स टाकत राहावे लागतात सो that ते एफर्टलेस वाटावं. If you start taking granted, आपल्या प्रेम आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला ग्रांटेड घ्यायचं, हे कुठला न्याय आहे ना? This is so injustice. आणि एकाने फक्त प्रोव्हायडर म्हणून राहायचं आणि एकाने फक्त गिवर म्हणून राहायचं, तसंही नाही व्हायला पाहिजे. रोल रिव्हर्सल व्हायला पाहिजे. हो, माझा स्वभावच शांत आहे, माझा स्वभावच बोलका आहे, मग मी बोलतेच, मग मी चिडतेच, मग मी शांतच असतो. नाही, प्रेमात असताना जर आपल्याला फ्लेक्झिबिलिटी आणताच नाही आली तर उपयोग काय ना? तर माझ्या पार्टनरला ऐकावंसं वाटतंय दोन शब्द प्रेमाचे, तर दोन शब्द प्रेमाचे बोलणं इतकं जड असतं का? ते सोपंच असतं. आणि जर माझ्या पार्टनरला न बोल न बोलता त्याचे डोळे बघून मला कळतंय, कारण त्याचे डोळे बघून मला स्पष्ट दिसतंय की तो किंवा ती माझ्यावर केवढं प्रेम करतीये, फक्त त्याला ते शब्दात मांडता येत नसेल तर मला डोळे वाचण्याची जर कला आहे तर ती मी अजून आणि अजून डेव्हलप करावी. पण फ्लेक्झिबल राहणं खूप सुंदर असतं. आज व्हॅलेंटाईन डे आहे म्हणून हा व्हिडिओ टाकला, ॲज युजल अब्रप्ट टाकला. दरवेळी अमुक तमुक सोबत प्रेमावर आमचा एखादा पॉडकास्ट होतो या या फेजमध्ये, पण यंदा झालेला नाही. ओमकार, शार्दूल आणि अमुक तमुकची प्र-, सगळ्या टीमला सांगेन पुढच्या वेळेला आपण आधीच शूट करत ठेवत जाऊ आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आपला प्रेमावरचा एकतरी पॉडकास्ट गेलाच पाहिजे. कारण ओमकार जेव्हा प्रश्न विचारतो, तो ज्या पद्धतीनं प्रश्न विचारतो किंवा शार्दूल ज्या पद्धतीनं प्रश्न विचारतात ना, आणि मग माझ्या हातून कशी काय उत्तर येतात गॉड नोज, पण yet imagining they both are asking me questions, मला असं वाटलं की सगळ्यांना मन भरून प्रेमाच्या शुभेच्छा. दिवस कुठलाही असू दे, वार कुठलाही असू दे, अं, प्रेमाला बंधन नसतं, प्रेम बेफान नसतं, प्रेम मुक्त असतं. कुठल्याही वयात कधीही कुणाही सोबत कुठल्याही अंदाजमध्ये ते होऊ शकतं. प्रेमाला वयाची मर्यादा नाही, प्रेमाला वेळेची मर्यादा नाही.
प्रेम हे प्रेमच असतं आणि कुणाचंच सेम नसतं. प्रत्येक काळात प्रत्येक व्यक्तीचं प्रत्येक फेजमधलं वेगवेगळा अनुभव असतो. पहिलं प्रेम वेगळं असतं, मधलं प्रेम वेगळं असतं, शेवटचं प्रेम वेगळं असतं. प्रेमाला चौकट नसावीच, प्रेमाला डेफिनेशनमध्ये बांधावं नाही, प्रेमाला मुक्त ठेवावं. नात्याला बंधनं असतात, नात्याला चौकट असते, नात्याला नियम असतात, नात्याला घेवाणदेवाण असतं. प्रेमात नसतं. Love is always unconditional, love is unilateral. माझं तुझ्यावर भरभरून प्रेम आहे, हे किती सुंदर आहे माहिती की मला कुणावर तरी खूप जास्त प्रेम आहे, हे फार सुंदर अनुभव असतो. Yes, no doubt if the same person loves you with the same intensity. माझ्या मते आपण ज्या ज्या ह्युमन बीइंग म्हणून जन्माला जे आलो ना, ते सफल झाल्यासारखं असतं. पण म्हणून काय आपण अधुरे नसतो. जर माझं कुणावर प्रेम आहे and I know I am loving the right person, but probably at not at a right time, it is still okay. I'm loving a right person, but that person is not loving me back, is still okay. I'm loving a right person, but that person loves me in a way he feels it right. तो तसं नाही प्रेम करत माझ्यावर जसं मला पाहिजे किंवा जसं मी करते. कारण असं असतं ना की मला तसंच प्रेम पाहिजे, मी जसं प्रेम करते मला तसं पाहिजे. प्रेमाला अट आली रे आली की विषयच मिटला असं समजायला. प्रेमाला अटी नसतात. प्रेमाला love is light, love is feather light, love makes you feel light, love makes you feel true, love makes you feel honest, love makes you feel transparent, love just makes you feel अपनी खुद की मौजूदगी का एहसास तब होता है जब आप प्यार में होते हो. अब किससे कर रहे हो, वो बंदा सही है नहीं है, वो रिसीव कर पा रहा है, वो नहीं कर पा रहा है, उस प्यार को रिश्ते में आप कन्वर्ट कर सकते हो, नहीं कर सकते हो. ह्या बौद्धिक गोष्टी असतात. इथे इंटेलिजन्स लागतं, इथे समजदारी लागते, इथे कम्पॅटेबिलिटी लागते. पण प्रेमाला अक्कल नाही लागत, प्रेमाला बुद्धी नाही लागत, प्रेमाला ते एक असं स्ट्रॉंग इंट्युशन असतं ना की त्याचं आतून येतं आणि then you just know that you love the person and then you express it, and once you express it, you understand by intelligence whether the other person is able to receive it, the other person wants to receive it, the other person is not ready to receive it, the other person doesn't have awareness of what is love whatsoever. जर तुम्ही खरं प्रेमात असाल ना, तर ह्या समोरच्याच्या बाजू तुम्ही समजून घेऊ शकतात. प्रेम हट्ट नसतं, प्यार जिद नहीं होती है, प्यार कंपल्शन नहीं होता है. कुणाच्या बंदूक डोक्यावर बंदुकीच्या नोकीवर कोणाला सांगायचं नसतं, भाऊ मी तुला इतकं प्रेम केलं तर तू पण मला करायचं. ते प्रेम नसतं, ते वेड असतं. आपण पिक्चर पाहिलेला आहे. प्रेमात वेडं होणं.
छान वाटतं, कूल वाटतं. पण I personally at the age of forty eight now with so much of experience, प्रेमात वेडं होण्यापेक्षा प्रेमात समजदार होण्यात किती मजा आहे ना. डोळे उघडून उघडे ठेवून प्रेम करण्यात किती समजदारपणा आहे, हे समजून घेणं की अ, ऐसा खुला रखना कितना अच्छा है. रिश्तों की परिभाषा ही अलग होती है. हम गफलत वहाँ करते हैं जब हम प्यार और रिश्तों को ऐसे इंटरमिंगल करते हैं. आणि अशाच विषयांवर मी बरेच ह्याच्या आधी पॉडकास्ट केलेत, बरेच व्हिडिओज बनवलेत इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, फेसबुकवर. प्लीज तिथे जा, कॉन्टेंट फॉलो करा. आणि आजच्या दिवशी व्हॅलेंटाईनचा दिवस आहे, प्रेमाचा दिवस आहे. प्रेमाला प्राधान्य द्या, त्याला प्रायोरिटाईज करा. नसेल तुमच्याकडे कोणी partner, if you are even single, even prioritize yourself. Self प्लेजरवर तर मी केवढं बोलते. सेक्स माझ्या मते प्रेमाची सगळ्यात सुंदर भाषा आहे. ती बोलली गेली पाहिजे, त्याची व्होकॅबलरी पाहिजे. <coughs> आपण असं असं चिकटगिरीनं प्रेम नाही केलं पाहिजे, मुक्त होऊन प्रेम केलं पाहिजे. हे गोड गैरसमज आहे, जास्त प्रेम केलं की तो डोक्यावर चढेल. कसला माणूस डोक्यावर चढतो? आजवर कधी ऐकलंय का कुणाला जास्त प्रेम केलं म्हणून नुकसान झाला? उलट राग, द्वेष, चिडचिड, भांडणं, एक्सपेक्टेशनचा भार ह्याच्याने प्रॉब्लेम होतो. प्रेमाने इनफॅक्ट प्रेमामुळे आयुष्य सोपं होतं, जगणं सोपं होतं, श्वास घेणं सोपं होतं, आपलं अस्तित्व अ, आपल्याला फील व्हायला लागतं. इतकं ज्या गोष्टीमध्ये पॉवर आहे त्याला कृतीमध्ये व्यक्त करा, त्याला एक्सप्रेस करा, त्यामध्ये ग्रो व्हा, स्वतःची ग्रोथ, नात्याची growth. Let the world be full with people loving each other. So that was my message today of making love simple. Happy Valentine to you all. Marathi असो, हिंदी असो, इंग्लिश असो, कन्नड असो, कुठल्याही भाषेत आज व्हिडिओ बघितल्याबरोबर शेअर, फॉरवर्ड आणि काय कमेंट, सबस्क्राईब, नोटिफिकेशन ते तर कराच, पण आपल्या पार्टनरला मिठी मारा. Go hug him. If he's not with you, drop a message, make the other person feel special. आणि तो तुम्हाला जर खूप स्पेशल फील करत असेल तर काल झालेल्या भांडणाची आठवण, हिशोब आजच्या दिवशी नको. त्याचं ते अप्रिसिएशन, त्याचं ते प्रेम, त्याचं ते मेकिंग you feel special सुद्धा ग्रेसफुली अबंडन्समध्ये रिसीव्ह करा. So that was me, Doctor Sabiha. I am India's leading sex and relationship coach. तुम्ही पाहत आहात Sex Coaching with Doctor Sabiha with one and only one strong message of making love simple. See you soon on other side. Till that time, happy Valentine to you all.